पुढे महाबळ नावाचा दैत्य भगवंताला मारण्यासाठी निघाला. पण यानं म्हणला, पुतना मावशी नाश्त्याविषयी तिकडच गेली, माघारी सांगाय परत आली नाही. आणि आपण जर देवाला माराय गेलो तर आपण मरू नये, म्हणून महाबळ नावाच्या दैत्यानं देव जन्माला येताना देवानं काय काय वचनं दिली त्याची माहिती काढली. बघा किती विद्वान होता तो. आणि त्यानं माहिती काढली आणि त्या माहितीतून अशी माहिती कळाली की रक्षील ब्राह्मण.
देव
देवानं वचन काय दिले म्हणला, ब्राह्मणाचं रक्षण करीन, गायींचा सांभाळ करीन.
गाई म्हशी गाई
मग आपण काय व्हावं? ब्राह्मण व्हावं. नका का मरणा म्हणला ते, पण आपल्याला तरी मारणार नाही. आणि म्हणून भगवंताला मारण्यासाठी महाबळ नावाचा दैत्य ब्राह्मणाच्या वेशामध्ये गोकुळाला आला. यशोदेनं पाहिलं, विचारलं, देवबाप्पा या, बसायला पाट, पाटीला पाट, देवबाप्पांचा थाटमाट. महाराज विचारलं येणं कसं काय? म्हणले तुझ्या मुलाची पत्रिका बघायला आलो. पत्रिका पत्रिका हो पत्रिका, वा आनंद वाटतो. आणि मग महाराज यशोदा लेकराला मांडीवर घेऊन समोर बसलेले आहेत. आणि मग देवबाप्पाचं दूध पिणं झालं आणि देवबाप्पांनी पंचांग काढलं. व्यवहार सांगतो म्हणजे नीट लक्षात येईल. आपण एक आठ दिवस आजारी पडावं आणि सकाळी सकाळी दवाखान्यात न्यावं आणि तिथं डॉक्टरनं तपासून एक पाच पंचवीस तपासण्या द्याव्या. सगळे रिपोर्ट घेऊन चार वाजता आपण डॉक्टरच्या समोर बसावं. रिपोर्ट सकाळपासून तुमच्या हातात असते, फाईल सगळी तुमच्या जवळ असते. डॉक्टरकडे रिपोर्ट घेऊन गेल्यावर आपण डॉक्टरच्या तोंडाकडे बघतो का रिपोर्टच्या फाईलकडे बघतो? पटकन सांगा. आ आता डॉक्टरच्या कपाळावर रिपोर्ट लिहिलाय का? तुमच्या हातात होता ना सकाळपासून रिपोर्ट.
काय सांगताय ती?
पण डॉक्टर काय सांगते? फक्त डॉक्टरनं पान उलटून असं करावं, त्यानं फक्त नकारात्मक मान हलवावी, त्याला इंजेक्शन सुद्धा द्यायची गरज पडणार नाही. माणसं काय करते, त्याचा चेहरा बघते. तसं यशोदा लेकराला घेऊन समोर बसते, पंचांग बघणार, पण देवबाप्पा काय म्हणते, देवबाप्पाच्या चेहऱ्याकडे बघू लागल्या. आणि महाराज देवबाप्पांनी तोंड येडवाकडं करायला सुरुवात केलं, नकारात्मक मान डोलू लागला, तोंड वाकडं करू लागला, यशोदेचा बीपी हळूहळू वाढू लागला. देवबाप्पा बोला ना, काय पत्रिकेत दोष आहे का?
थांब यशोदे बघायलो ना. पुन्हा पुन्हा बोटम चाळायला, पुन्हा पुन्हा गणित मांडायला, पुन्हा पुन्हा असं असं करू लागला, पुन्हा तोंड वेड वाकडं करू लागला. आणि मग यशोदेला दम निघना. यशोदा म्हणून देवबाप्पा बोला ना लवकर काय आहे ते. आणि मग देवबाप्पानी बोलायला सुरुवात केलं, यशोदे खरं सांगू का खोटं? ते म्हणले देवबाप्पा ऐकलं खरं सांगा खोटं कशाला सांगताय? नाही म्हणले खरं बोललं तर सख्या आईला सुद्धा राग येतो. अ बोला बोला म्हटल्याबरोबर देवबाप्पांनी सांगितलं, यशोदे तुझा मुलगा मूळ नक्षत्रावर जन्मलेला आहे.
बरोबर आहे.
कशावर जन्मला? मूळ नक्षत्रावर.
बरोबर आहे.
यशोदा म्हणली मग देवबाप्पा याला काही विधी वगैरे असेल ना? देवबाप्पा म्हणले आहे ना. आणि मग यशोदेने विचारलं खर्च किती येईल विधी करायला? देवबाप्पाने सांगितलं जास्त खर्च येणार नाही. यशोदा म्हणली कुत्तच काय घ्या, त्या विधीचं काय घ्या, कुत्त घ्या, कुत्त. देवबाप्पा म्हणले कुत्त वगैरे काही नाही, ते साहित्य तुमच्या तुम्ही आणायचं आणि विधी घरच्या घरी करावं लागतं, ते तुम्ही करावं लागते, देवबाप्पानं करायचं नसतं. म्हणजे नेमका विधी काय आहे? आणि मग देवबाप्पा पुढे सांगू लागले, यशोदे जर तो विधी पूर्णत्वाला नाही गेला तर तुमच्या संपूर्ण कुळाचा नाश होईल.
नाही, बरोबर आहे.
यशोदा तर महाराज घाबरली, अहो सांगा ना विधी काय? काही करायचं नाही म्हणजे यशोदे, पळसामध्ये जायचं, कमरा इतका खड्डा खांदायचा आणि लेकराला जिवंत पुरायचं. आता कोणती जरी आई असली तर काय स्वागत करेल काय? हळूच यशोदा म्हणजे देव बाप्पा तुमच्या हाडाला जीभ आहे का? कशाला तसं मनानं काहीतरी उलट सुलट झालंय मला. अरे बाप्पा काय बोलताय असा पत्र? यशोदा तुला मी पहिलंच सांगितलं होतं की मूळ नक्षत्रावर जन्मलेला आहे याच्यासाठी एवढाच विधी आहे. कृष्ण मांडीवर झोपल्या झोपल्या म्हणला, देवबाप्पा तुम्ही वचनात मला बांधलेलं आहे, मला पुरायला आलाव का काय? पण आता मी काही करू शकत नाही, कारण मी वचन दिले रक्षील ब्राह्मण. पण देव म्हणला तुमच्यापेक्षा मी पुढचा आहे. चतुरातू शिरोमणी गुण लावण्याची खाणी. देव आहे तो देव, देव त्याला काय कमी आहे? देवबाप्पाला मारायचं नाही हे जरी बंधन असेल तर देवबाप्पाच्या पाया पडायला काही अडचण?
पाया तर पडावं लागेल ना. आणि मग देवानं आईच्या मांडीवर झोपल्या झोपल्या किचन वाट्यावरल्या पोळी पाटाला आणि बेलण्याला आज्ञा दिली, हा देव बाप्पा आले, पाया पडायला चला. आता पाया पडायला काय घरातली माणसं नव्हती निघाली, कोण निघालं? बेलणं आणि पोळपाट. आता ती आपल्यासारखं लावून येईल होय, जी पोळपाट जी आला ती फटकन पाठीवर आपण दणकून हो म्हणलं हे काय पद्धत, तवर तर बेलणं आलं खणखणी तर त्याच्या माग मुसळ निघालं, उकळ निघालं, कडची निघाली, पकड निघाली, भांडी निघाली.
विटंबिला भट दिला पाठीवरी पाट. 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 हो विटंबिला भट दिला पाठीवरी पाट. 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 विटंबिला भट दिला पाठीवरी पाट.
विटंबिला भोट दिला पाठीवरी पाट. भगवान परमात्म्यानं घरामध्ये जेवढ्या निर्जीव वस्तू होत्या ना, प्रत्येक वस्तूला आज्ञा दिली, असं देवबाप्पाला मारायचं, फक्त जिवंत सोडायचं. देवानं एवढी विटंबना एवढी विटंबना केली, नामदेवराय याचं गोड वर्णन करतात. पंचांग फाटले,
जानवे तुटले,
जानवे तुटले, धोतर गळाले, टिंब टिंब.
धोतर वाचे.
एवढी विटंबना केली, कसा तरी स्वतःचा प्राण वाचवून तो धावत धावत मथुरेला आला. आणि मथुरेला आल्यावर सांगितलं, महाराज तुमचा काळ नंद यशोदेच्या घरी वाढत आहे, माझी अवस्था अशा पद्धतीनं केली.